देवगड, सुंदरगड, नबरंगपूर, केंझोआर, अंगुल आणि कोरापूट या सहा जिल्ह्यांमध्ये सोन्याचे साठे आहेत. ओडिशामध्ये या सहा मोठ्या सोन्याच्या खाणी सापडल्यात. शास्त्रज्ञांनी याबद्दल आनंद व्यक्त केलाय. त्यांनी सांगितलंय की त्यात वीस मेट्रिक टन सोने सापडण्याची अपेक्षा आहे. भारतीय भूगर्भीय सर्वेक्षणनं त्यांच्या ताज्या अहवालात म्हटलंय की ओडिशामधील देवगड, सुंदरगड, नबरंगपूर, केंझोआर, अंगुल आणि कोराटू केरापूट या सहा जिल्ह्यांमध्ये सोन्याचे साठे आहेत. ओडिसा सरकारनं लवकरच या खाणींचा लिलाव करण्याचे संकेत दिलेत. ओडिशाचे मंत्री बिभूती भूषण जेना यांच्या मते हे पाऊल राज्याच्या अर्थव्यवस्थेसाठी आणि रोजगार निर्मितीसाठी एक नवीन संधी ठरेल. देवगड जिल्ह्यातील ॲड्स रामपल्ली परिसरात शोध पूर्ण झालाय. ओडिसा खान महामंडळ ओएमसी आणि जीएसआय एकत्रितपणे लिलावाची तयारी करतायत. ओडिसामधील हा पहिला सोन्याचा ब्लॉक असेल ज्याचा लिलाव केला जाईल. तिथं केवळ सोनेच नाही तर तांबे, निकेल, चांदी आणि ग्रेफाईट देखील सापडले. याचा अर्थ असा की हा परिसर मौल्यवान खजिनांनी समृद्ध आहे. केंझोआर जिल्ह्यातील गोपूर, गाझीपूर, मानकडचुआन आणि दिमीरमुंडा भागातही सोन्याचा शोध सुरू आहे. जीएसआयच्या अहवालानुसार आतापर्यंत सर्वेक्षणातून हे स्पष्ट झालंय की सहा जिल्ह्यांमध्ये वीस मेट्रिक टनांपेक्षा जास्त सोनं आहे. इथं मोठ्या प्रमाणात खाणकाम शक्य आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. पर्यावरण संरक्षण लक्षात घेऊन खाणकाम केलं जाईल. आधुनिक तंत्रज्ञान नैसर्गिक संसाधनांना हानी पोहोचणार नाही याची खात्री करेल असं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. सोने योगायोगानं सापडत नाही, उलट ती एक वैज्ञानिक आणि तांत्रिक प्रक्रिया आहे. भूगर्भशास्त्रज्ञ सोने शोधण्यासाठी खडक आणि मातीच्या संरचनेचा अभ्यास करतात. माती आणि पाण्याच्या नमुन्यांमध्ये सोन्याचे कण पुष्टी होतात. जमिनीतील संरचनेचं मूल्यांकन चुंबकीय आणि गुरुत्वाकर्षण पद्धतीनं केलं जातं. खोलवर ड्रिलिंग करून नमुने काढले जातात आणि तपासणी केली जाते. उपग्रह इमेजिंग आणि ड्रोन सर्वेक्षण पृष्ठभागावरील खनिज चिन्ह ओळखतात. या सर्व पावलानंतरच सरकार खाणकामाला परवानगी देते आणि खाणीचा लिलाव केला जातो. सोन्याची देशांतर्गत मागणी पूर्ण करण्यासही हातभार लागेल. भारत दरवर्षी मोठ्या प्रमाणावर सोने आयात करतो. जर देशांतर्गत पातळीवर उत्पादन वाढलं तर आयातीवरील अवलंबित्व कमी होईल.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.